कोकण किंवा रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला, एक समजा शिवसेनेचा अशी ओळख, अगदी विधानसभेपर्यंत काही पक्षप्रवेश झाले, थांबले, पण तरी पण कार्यकर्ते होते. पण आता मात्र एक एक कार्य कार्यकर्ते जे ते गळायला लागलेले आहेत, बुरुज ढासळत आहेत. एकंदरीत पक्षाची ही गंभीर परिस्थिती नाही आहे का? म्हणजे राजन साळवींसारखे नेते जात आहेत, रवी डोळस म्हणून जो कार्यकर्त्याची हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
खरं म्हणजे हे जे जाणारे जे आहेत हे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सत्ताधारी पक्षाकडे जात आहेत. राजन साळवींच्याच बाबत बोलायचं झालं तर विधानसभेचा पराभव झाला, तेवीस तारीखला मतमोजणी झाली, चो पंचवीस चोवीसला मुंबईला गेले, पंचवीस तारीखपासून त्यांनी या संपूर्ण मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून गावभेटी करून आपल्याला आता भवितव्य काय राहिलेलं नाही आहे, भविष्यामध्ये आपल्याला राजकीय अस्तित्व काय म्हणजे भविष्यातलं आपलं अंधकार दिसतोय, म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागेल, अशा पद्धतीचा सुतोवाच rajan salvi यांनी किम किमान शंभर बैठकांमध्ये केला होता. देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा शब्द दिला आहे, रवींद्र चव्हाणांनी असा शब्द दिला आहे, आपण भाजपमध्ये जाऊ आणि तिथे आपल्याला एम एल सी देतील, शंभर कोटीची कामं देतील, अशा पद्धतीच्या अनेक प्रकारची वक्तव्य त्यांनी गाव या पंचायत समितीने या बैठकीमध्ये केलेली आहे. आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाने त्यांना दरवाजा अजिबात उघडला नाही. को स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधी भेटसुद्धा दिली नाही. आणि मग अशा वेळेला केवळ आणि केवळ नाईलाज म्हणून त्यांना ज्यांच्या विरोधात लढले, ज्यांच्या विरोधात आकांड तांडव केला, ज्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केल्या, त्या शिंदे गटाच्या सामंतांच्या हाताखाली जाऊन काम करण्याची नामुष्की rajan salvi यांच्यावर आलेली आहे.
बाई, ह्या जरी गोष्टी असल्या, म्हणजे सगळं पक्षांतर हे सगळ्या या घडामोडी जरी घडत असल्या तरी वस्तुस्थिती जी आहे ही पक्षाच्या दृष्टीनं गंभीर आहे. यावर तुमचं उद्धव ठाकरे साहेबांचं काही कमिटमेंट आहे?
आज नाही, आज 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 जरी हे विकाऊ राजकारणी, विकाऊ नेते जरी भाजपा किंवा इतर कुठल्या शिंदे गटामध्ये गेले तर सर्वसामान्य कार्यकर्ता त्याहीपेक्षा मजबूतीने बाहेर येईल. आम्ही आता पुढच्या आठवड्यापासून तालुकानिहाय पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या ज्या बैठका घ्यायला सुरुवात करू, मेळावे घ्यायला सुरुवात करू, त्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची असलेली या रत्नागिरीतली ताकद हे आपल्याला दिसून येईल.
काही दौरे होणार आहेत का?
भाई, तुम्ही आज
म्हणजे अशी माहिती कळते की आदित्य ठाकरे असेल किंवा उद्धव साहेब यांची.
नाही, सध्या दौरे त्यांचे नाहीत. तसं उद्धवसाहेब नेहमीच रत्नागिरीला ये जा करत असतात, भविष्यामध्ये सुद्धा येतील. पण पुन्हा एकदा रत्नागिरीतली शिवसेना पूर्वीच्या पूर्वीपेक्षा अधिक ताकदीने उभी करण्याचा प्रयत्न आहे त्या पदाधिकाऱ्यांच्या सह सहकार्याने आम्ही करणार आहोत.
काही त्यांनी पराभवाला थेट तुम्हाला आणि जिल्हा प्रमुखांना जबाबदार धरलेले आहे, तसे आरोप देखील त्यांनी आज केलेले आहेत की तुमच्या तुम्ही त्याचप्रमाणे तुमच्या इतर कार्यकर्त्यांनी काम केलं नाही असा देखील आरोप केला आणि मी कदाचित त्यांचा सावत्र वागणूक मला ते देत होते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन म गद्दारी करून दुसऱ्या पक्षामध्ये जात असताना कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायची सवय ही प्रत्येक पक्षबदलूची असते, तशी ती त्यांनी केलेली आहे. आता rajan salvi यांच्याबद्दलच बोलायचं झालं तर मागच्या ह्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधी उमेदवारांनी त्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांनी धडधडीत सांगितलेलं आहे की राजन साळवींकडे गद्दारीची तेरा सर्टिफिकेट आहेत, तेरा सर्टिफिकेट अगदी दोन हजार चारपासून दोन हजार चारच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युतीचे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार बाळ माने यांना पाडण्यासाठी उदय यांचा उदय करून घेतला, हे जगजाहीर आहे. एवढंच कशाला की भारतीय जनता पक्षाचे आमदार डॉक्टर निलेश राणे यांनी गेल्या वर्षी राजापूरच्या जवाहर चौकामध्ये जे जाहीर भाषण केलं आहे, जे तुम्ही लाईव्ह केलं होतं, आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अरेतुरेवरून ते बोललेलं आहे, मी काय अरेतुरे करत नाही, की ह्या राजन साळवींनी प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडून पैसे घेतले आहेत आणि हे जर खोटं असेल तर त्याने धूतपापेश्वरच्या पिंडीवर हात ठेवून सांगावं. त्याचा खुलासा त्याने केलेला नाही. मग तो शौर्ले मोंटे हॉटेल असेल तर पाचलचं एका कार्यकर्त्याचं घर असेल, एवढं कशाला, त्यांना सोडून गेलेले त्यांचे जे पी ए आहेत ना, ह्या पी एनीच संपूर्ण हिस्ट्री दिलेली आम्हाला, कोणाकडून किती पैसे किती वेळा किती घेतले ते आणि गद्दारी केली. म्हणजे गद्दारीची तेरा सर्टिफिकेट असलेल्या राजन साळवींनी विनायक राऊतवर आरोप करणं हे हास्यास्पद आहे. म्हणून मला त्याचे काय वाईट वाटत नाही. आता जिथे गेलात तिथे मात्र सुखी तुम्ही कसे राहणार त्याची मला चिंता लागलेली आहे. कारण शिंदे गटामध्ये राजन साळवींनी जाणं हा त्यांचा पराक्रम नाही आहे, तर त्यांच्यावर ओढवलेली ती नामुष्की आहे. आणि त्याचबरोबर मला दाट शंका आहे, केवळ आणि केवळ उदय सामंत आणि किरण सामंत यांचं वाढणारं राजकीय प्रस्थ ह्याला रोखण्यासाठी आणि मध्यंतरीच्या मध्यंतरीच्या कालावधीमध्ये असं म्हटलं जातं की उदय सामंत हे उपमुख्यमंत्रीपदाचे दावेदार आणि त्यांनी वीस गटात वीस जणांचा एक गट केला होता. हे सगळं ज्या वेळेला माननीय एकनाथ शिंदे यांच्या कानावर गेलं त्यावेळेला त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, अन्यथा शिंदे गटाच्या वीस जणांना घेऊन उदय सामंत उपमुख्यमंत्री झाले असते. उदय सामंत आणि किरण सामंत यांना चेकमेट करण्यासाठी, यांना शह देण्यासाठी शिंदे गटाने राजन साळवींना घेऊन एक पर्याय उभा करण्याचा केविलवाना प्रयत्न केलेला आहे. केविलवाना प्रयत्न, कारण राजन साळवींमध्ये तेवढे गट्स.